चला तर मंडळी, आजची रेसिपी खूप खास आहे. रक्षाबंधन जवळच आहे. तुम्ही तुमच्या भावासाठी मिठाई बाहेरून विकत आणणार आहात का, की एखादा कॉमन पदार्थ घरी करणार आहात? यावेळेस असं करू नका. आज आपण घरच्या घरी अगदी झटपट तयार होणारी रसरशीत मखमली अंगुरी रसमलाई बनवणार आहोत. एकूण एक पदार्थ घरच्या घरी तयार करून परफेक्ट रेसिपी दाखवणार आहे. किती परफेक्ट ही अंगुरी मलाई झाली आहे तुम्ही पाहू शकता. चला, अंगुरी रसमलाई करण्यासाठी सुरुवातीला रबडी तयार करायची आहे. त्यासाठी 1 लिटर फुल क्रीम दूध, नाश्त्याच्या चमच्याने 5 चमचे साखर, सुक्या मेव्याचे काप आणि पाव चमचा वेलचीपूड लागणार आहे. तर परफेक्ट रबडी आपल्याला करावी लागते, ज्याने अंगुरी रसमलाई जे रसगुल्ले आहेत ते व्यवस्थित रबडी शोषून घेतील अशी छान रबडी करावी लागते. तर इथे आपण 1 लिटर फुल क्रीम दूध घेतलंय. मी आधीच गरम केलं होतं म्हणून साई सकट घातलं. यामध्ये पाव चमचा वेलचीपूड घालायची. थोडी वेलचीपूड कमी होती म्हणून 2 वेलची फोडून मी यामध्ये घातल्या. सुक्या मेव्याचे काप घालायचे आहे. 4-5 काजू, 4-5 बदाम, 4-5 पिस्ताचे मी काप करून घेतले. आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तर पाव कप इथे साखर घातली. नाश्त्याच्या चमच्याने म्हणाल तर 5 चमचे ही साखर आहे. परफेक्ट गोडी येते. व्यवस्थित एकजीव करायचं आहे आणि याला मोठ्या आचेवरती एक खळखळून उकळी येऊ द्यायची. दुधाला छान उकळी आली, गॅस कमी करायचा. कमी आचेवरती 15 मिनिटं ही रबडी आपल्याला उकळू द्यायची आहे. मध्ये मध्ये फक्त काठाला जी साय साचते ती खरवडून यामध्ये घालायची, म्हणजे परफेक्ट अशी रबडी तयार होती. ही रसमलाईसाठीची रबडी जी आहे ती नेहमीच्या रबडीसारखी खूप घट्ट नसते, थोडी पातळ असते, म्हणजे रसगुल्ले छान रस शोषून घेतात. चिमूटभर खाण्याचा रंग थोड्याशा पाण्यामध्ये मिक्स करून यामध्ये घातला, रंग छान येतो. किंवा केशरचं पाणीसुद्धा घालू शकतात. अति घालू नका, खूप पिवळं करायचं नाहीये. कमी आचेवर उकळायला ठेवू. आपली रबडी होते तोपर्यंत रसगुल्ले किंवा मलाई करण्यासाठी छेना तयार करूया. त्यासाठी अर्धा लिटर गाईचं दूध आणि विनेगर लागणार आहे. तर हे अर्धा लिटर गाईचं दूध कढईमध्ये काढून घ्यायचं. गाईच्या दुधाच्या ज्या मलाई आहेत त्या खूप सुंदर तयार होतात. याला मोठ्या आचेवर फक्त एक उकळी येऊ द्यायची आहे, काही घालायचं नाही. दूध फाडण्यासाठी आपल्याला एक सोल्युशन तयार करायचं आहे. दूध गरम होतं तोपर्यंत ते करूया. इथे 3 चमचे व्हाईट विनेगर एका वाटीमध्ये काढून घ्यायचं. तुमच्याकडे विनेगर नसेल तर तुम्ही लिंबाचा रससुद्धा घेऊ शकतात. आता यामध्ये बरोबर 3 चमचे पाणी घालायचे. नुसतंच विनेगर घातलं तर जो छेना आहे तो चिवट होऊ शकतो, म्हणून पाण्यामध्ये डायल्यूट करून घालायचा. परफेक्ट छेना तयार होतो. इथे पाहू शकता तोपर्यंत दुधाला छान खळखळून उकळी आली आहे. लगेच यामध्ये विनेगर पाणी वगैरे घालायचं नाही, गॅस बंद करायचा. 2-3 वाफा जाऊ द्यायच्या, त्यानंतर आपण याला फाडून घेणार आहोत. जर गरम गरममध्ये विनेगरचं मिश्रण घातलं तर जो तयार होणारा छेना किंवा पनीर आहे ते चिवट रबरी होऊ शकतं, म्हणून गॅस बंद करायचा. अर्धा एक मिनिट हे थोड्याशा 2-3 वाफा गेल्या की मग यामध्ये विनेगर पाण्याचं हे मिश्रण घालायचं. खूपसुद्धा गार करू नका बरं का, फक्त 2-3 वाफा जाऊ द्या. 3 चमचे हे मिश्रण मी सुरुवातीला घातलं, हे छान असं मिक्स करून घेतलं 3-4 वेळा आणि परत 2 ते 3 चमचे मिश्रण घातलेलं आहे, कारण दूध अजून फाटलं नव्हतं.
आता तुम्ही पाहाल अगदी अर्धा एक मिनिटामध्ये हे दूध परफेक्ट असं फाटलं जातं. हिरवं पाणी वेगळं आणि पनीर वेगळं होतं. मला पुढे अजून एक चमचा मिश्रण उरलंय, ते घालण्याची गरज पडली नाही, कारण इथे पनीर व्यवस्थित फाटलं होतं, छेना छान तयार झाला होता. जे उरलेलं आहे ते मी घालणार नाही. आता हे लगेच आपल्याला एका कॉटनच्या कापडावर काढून घ्यायचं आहे. हे पनीर या गरम पाण्यामध्ये जास्त वेळ ठेवलं तर ते चिवट होऊ शकतं, म्हणून चाळणीवर कापड आधीच घालून ठेवायचं. हे पनीर यामध्ये काढून घेतलं. आता आपल्याला याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुतल्याने काय होईल, विनेगरची चव, वास वगैरे निघून जाईल. दुसरी गोष्ट म्हणजे हे खूप गरम आहे ना, तर थंड पाणी घातलं की याची कुकिंग प्रोसेस थांबेल, मग छेना मऊसूतच राहील, चिवट होणार नाही. तर यावर मी 2 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि याला धुवून घेतलं. बऱ्याच जणांचे रसगुल्ले चिवट वगैरे होतात, तर छेना कसा तयार करायचं इथपर्यंत मी तुम्हाला व्यवस्थित सांगितलं. आता याची पुरचुंडी बांधायची आणि हाताने शक्य होईल तितकं पाणी घट्ट पिळून काढून घ्यायचं, म्हणजे आपला छेना अगदी 10 मिनिटात तयार होतो. आता बरेच जण काय करतात, हे पनीर ना खूप वेळ सेट करतात, त्यामुळे त्यांचं पनीर खूप कोरडं होतं आणि रसगुल्ले व्यवस्थित तयार होत नाही. तर फक्त घट्ट पाणी पिळायचं. आपल्या घरात खलबत्ता असतो ना, लहान मोठा कोणताही, तो खलबत्ता ठेवायचा आणि मोजून 10 मिनिटं फक्त याला बाजूला ठेवायचे, परफेक्ट हे तयार होतं. चला, आपण दूध फाडलं, पनीर तयार केलं, तोपर्यंत 15 मिनिटं रबडी कमी आचेवर छान उकळली आहे, परफेक्ट तयार झाली. गॅस बंद करायचा. रूम टेम्परेचरला आली की एका भांड्यात काढायची आणि फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवायची. तर अशीच पातळसर असावी, यापेक्षा घट्ट करू नका, नाहीतर ज्या रसगुल्ले जे आपण मलाई तयार करणार आहोत त्यामध्ये ही व्यवस्थित शोषली जात नाही. तर मंडळी, पनीर आपण ठेवून 10 मिनिटं झाले. मी ही रबडी दुसऱ्या भांड्यात काढली. थोडी रूम टेम्परेचरला आली की फ्रीजमध्ये ठेवून देईल किंवा पंख्याखाली ठेवून पटकन गार करा आणि फ्रीजमध्ये ठेवा. चला, आता लास्ट स्टेप करायची आहे आणि महत्त्वाची म्हणजे आपल्याला रसगुल्ले तयार करून घ्यायचे किंवा मलाई तयार करून घ्यायची आहे रसमलाईची. अंगुरी रसमलाई करतोय ना, तर 10 मिनटं फक्त वजन ठेवलं की परफेक्ट असं हे पनीर तयार होतं. जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण हे खूप कोरडं करायचं नाही आहे. एक्स्ट्रा पाणी निघायला हवं, पण हे छान यामध्ये मॉइश्चर राहायला हवं. यातनं पाणी निघत नाही आहे, पण हाताला हे थोडं ओलसर जाणवतंय. इतकी तुम्ही झंझट करू नका. घट्ट पिळा, वजन ठेवा आणि 10 मिनिटांनंतर लगेच घ्या. आता हे आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. आपण हाताने क्रम्बल करून घेतलं, हे अगदी वेगवेगळं आहे. आता आपण याला एक 4 ते 5 मिनिटं हाताच्या तळव्याने चांगलं रगडून मळून घेणार आहोत. एकसारखं मौसूद एकसंध हे तयार होतं आणि छान याचा गोळा येतो. हाताच्या या तळव्याने असं थोडं थोडं पुढे पुढे रगडत मळायचं आहे. आपण पाटा वरवंट्यावर वाटण कसं वाटतं, थोडं थोडं पुढे रगडत रगडत किंवा भाकरीचं पीठ, त्या पद्धतीने हे मळून घ्यायचं आहे. इतक्या प्रमाणामध्ये हे पनीर मळण्यासाठी 4 ते 5 मिनिटं लागतात. अर्ध्या लिटर दुधाचं पनीर मळण्यासाठी परफेक्ट असं हे मळलं जातं. आपण जर हे व्यवस्थित मळलं नाही तर आपले रसगुल्ले शिजताना फुटण्याची शक्यता असते.
तर 4 ते 5 मिनटं छान असं रगडून घ्या, जसं मी दाखवते. तर इथे पाहू शकतात एक 4-5 मिनटं बरोबर मी हे मळून घेतलं. एकसारखं मऊसूत झालेलं आहे. सुरुवातीला पनीर कसं वेगवेगळं होतं, पण आता छान मऊसूत झालं आहे. आपला हात थोडासा तेलकट व्हायला लागतो, म्हणजे परफेक्ट हे झालं आहे, तुम्हाला लक्षात येईल. याचा गोळा करून घेऊया. आता या मिश्रणाचे लगेच आपण रसगुल्ले करू शकतो, पण 1% सुद्धा चान्स राहू नये या रसमलाई फुटण्याचा, म्हणून यामध्ये आपण अर्धा सपाट टीस्पून मैदा घालणार आहोत. तर मैदा घालताना शीख भरून घालायचा नाही, अर्धा टीस्पूनच आहे. नाश्त्याच्या चमच्याने तुम्ही पाहू शकतात अगदी अर्धा टीस्पून सपाट करून आहे. अर्धा टीस्पून मैदा घातला, फक्त एकदा मिक्स करायचं आहे आणि लगेच याचे गोळे तयार करायचे. आता मैदा न घालताही या परफेक्ट होतात बरं का, पण बऱ्याच जणांकडनं काय होतं, थोडंफार कमी मळलं जातं, तर फुटायची शक्यता राहूच नाही 1% सुद्धा, म्हणून आपण यामध्ये अर्धा टीस्पून मैदा घातलाय. हलवाई लोकंसुद्धा घालतात. तर छान असं मिक्स केलं, फक्त अर्धा टीस्पूनपेक्षा जास्त घालू नका, नाहीतर जे गोळे आहेत ते कडक होण्याची शक्यता राहते. अर्धा लिटर दुधासाठी सपाट अर्धा टीस्पून परफेक्ट आहे. 1 लिटर दूध असेल तर सपाट 1 टीस्पून तुम्ही घालू शकता. चला, हा गोळा छान तयार झालाय. याच्यात छोट्या छोट्या गोळे करून घेऊया, कारण आपण अंगुरी रसमलाई करतोय. रसमलाई असते त्याचे गोळे मोठे असतात, पद्धत सगळी सेम असते, फक्त गोळे मोठे असतात इतकंच. गेल्या वर्षी मी रसमलाई कशी करायची ते दाखवलं होतं, यावर्षी आपण अंगुरी मलाई पाहतोय. सगळे गोळे एकसारखे व्हावे म्हणून छोट्याशा टीस्पूनने, अर्धा टीस्पून मापाच्या टीस्पूनने मी मिश्रण काढून घेते, म्हणजे सगळे एकसारखे होतात. आता जरी लहान दिसले ना तरी शिजल्यानंतर हे चौपट फुलतात. फक्त हे गोळे करताना एक गोष्टीची काळजी घ्यायची की यावर भेगा राहायला नको, क्रॅक राहायला नको, नाहीतर हे शिजताना फुटू शकतात. पण आपण मिश्रण इतकं मस्त मळलं आहे ना की यावर क्रॅक राहतच नाही. सगळे गोळे भरभर असेच तयार करून घेते. इतक्या मिश्रणामध्ये 26 ते 27 गोळे माझे तयार झाले. यापेक्षा लहान केले तर 30 सुद्धा होतात. यांना शिजवायचं आहे. मिश्रण तयार होतंय तोपर्यंत झाकून ठेवू, म्हणजे कोरडे पडणार नाही. या मलाई शिजवण्यासाठी 0.75 कप मी साखर घेतली आहे आणि सारख्याच कपने यामध्ये 3 कप पाणी घालायचं आहे. साखर पाण्याच्या मिश्रणात यांना शिजवायचं असतं. गॅस मोठा ठेवायचा आणि मोठ्या आचेवर एक उकळी काढायची आहे. साखर विरघळली की 2-3 मिनिटात खळखळून उकळी येते. इथे साखर विरघळली आहे, उकळी येऊ देऊ. तर या मिश्रणाला उकळी यायला लागली आहे, छान खळखळून उकळी आली, अशी खळखळून उकळी येत असावी. गॅस मोठा ठेवायचा आणि यामध्ये तयार करून घेतलेले हे पनीरचे बॉल्स घालायचे. साखर विरघळली, खळखळून उकळी आली की लगेच घालायचे, जास्त ते पाणी उकळायचं वगैरे नाही. आणि गॅस मोठा ठेवायचा, गॅस कुठेही कमी करायचा नाही. पण तुम्हाला जर अगदीच वाटलं की पाणी बाहेर उडतंय तर किंचित तुम्ही कमी करू शकता. मोठ्या आचेवर बरोबर 4 मिनटं हे आपल्याला शिजवून घ्यायचे. आपले हे रसमलाईचे जे गोळे आहे, जे रसगुल्ले आहे, किती परफेक्ट झाले तुम्ही पाहू शकतात. अजिबात फुटत वगैरे नाही आहे. परफेक्ट आपण हे मळलं होतं, परफेक्ट मिश्रण तयार केलं आहे. सगळ्या टिप्स मी तुम्हाला सांगितल्या जेणेकरून पहिल्या प्रयत्नात छान होईल. यांना हलवण्याची गरज नाही आहे, तुम्हाला वाटलंच तर तुम्ही थोडंसं पाणी हलवू शकतात. जसे जसे शिजताय हे किती छान फुलताय तुम्ही पाहू शकतात. 4 मिनटं आपण मोठ्या आचेवर शिजवले. आता झाकण ठेवून परत अजून एक 4 मिनटं मोठ्या आचेवर शिजवायचे. पुढच्या 4 मिनिटांनंतर तुम्ही पाहाल ना तर हे अजून दुप्पट फुललेले तुम्हाला दिसतील, अगदी कढईभर होऊन जातात. तर व्यवस्थित शिजवून घेते. चला, आपले रसगुल्ले झाकण ठेवून अजून 4 मिनटं शिजताय तोपर्यंत ना पाण्यामध्ये बर्फ घालायचा आणि थंडगार पाणी तयार करून ठेवायचं. त्याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगतेच. तर बरोबर अजून झाकण ठेवून 4 ते 5 मिनटं मी यांना शिजवून घेतलेले आहे आणि हे किती सुंदर तयार झाले तुम्ही पाहू शकतात. मस्त असे फुललेले आहे. यांना काढून घेऊया. म्हणजे सुरुवातीपासून पाण्यात घातल्यापासून तर आत्तापर्यंत एक 8 ते 9 मिनटं लागतात यांना शिजण्यासाठी. यापेक्षा जास्त शिजवू नका, नाहीतर चिवट होतात. आता आपल्याला हे शिजलेले रसगुल्ले थंडगार बर्फाच्या पाण्यात काढून घ्यायचे. यांना कोल्ड शॉक द्यायचा असतो. हलवाई लोकंसुद्धा हेच करतात. कारण आता सांगते. हे गरम गरम रसगुल्ले थंडगार बर्फाच्या पाण्यात घातले की एकतर त्यांची कुकिंग प्रोसेस थांबते, त्यामुळे ते जास्त शिजत नाही, ओव्हरकुक होत नाही आणि चिवट होत नाही, मस्त अलवार मखमली तयार होतात. दुसरी गोष्ट म्हणजे यांच्यामध्ये जी जाळी तयार झालेली असते ना, ती थंडगार पाण्यामध्ये घातल्याने तशीच्या तशी राहते आणि रसगुल्ले खूप सुंदर रसरशीत तयार होतात. बरेच जण काय करतात, या साखर पाण्यामध्येच ते गार होऊ देतात, त्यांची रसमलाई चिवट होण्याची शक्यता असते, म्हणून याला कोल्ड शॉक देणं गरजेचं आहे. बर्फाच्या पाण्यात 10 मिनिटं यांना बाजूला ठेवू. 10 मिनिटं हे रसगुल्ले आपण बर्फाच्या पाण्यात ठेवले होते. बर्फाच्या पाण्यात ठेवले ना की हे आकारसुद्धा खूप मस्त होल्ड करतात. किती परफेक्ट झाले तुम्हाला दाखवते. हलक्या हाताने दाबून मी त्यातलं एक्स्ट्रा पाणी स्क्वीज केलं आहे. आता त्यांना एका जागेवर घालते. इथे मी व्हिडिओ काही कट केलेला नाही, फास्ट फॉरवर्ड केलेला नाही. काही सेकंदांमध्ये मी तिथे बोट ठेवला आहे, तो रसगुल्ला तुम्ही लक्षात ठेवा. पाणी शोषून घेतलं आणि तसाचा तसा फुलला आहे. यावरून तुमच्या लक्षात येत असेल किती परफेक्ट झाला आहे. चला, आपली रबडी थंड झालेली आहे. हे रसगुल्ले तयार झाले. दोघांना मिक्स करून अंगुरी मलाई करूनच टाकूया. तर हे गोळे घ्यायचे, हलक्या अलवार हाताने यांचं एक्स्ट्रा पाणी काढून टाकायचं. खूप असं घाईघाई अगदी धांदल करून दाबायचं नाही, अगदी नाजूक असे आहेत बरं का, अगदी लहान बाळासारखे यांना हाताळा. यातलं एक्स्ट्रा पाणी काढायचं आहे, पण अगदी कडक पिळून नाही काढायचं बरं का. यातलं एक्स्ट्रा पाणी काढणं गरजेचं आहे, कारण ना जर यामध्ये आधीच हे पाणी राहील तर मग ते रबडी शोषून घेणार नाही आणि ते पानसट लागतील. म्हणून एक्स्ट्रा पाणी काढायचं, म्हणजे तयार केलेली रबडी ते छान शोषून घेतात. सगळे या पद्धतीने काढून घेतले. एक एक काढून घ्या किंवा दोन दोन तीन तीन काढा, फक्त हळूवार काढा.
ही रबडी इथे आपली थंड झालेली आहे, रसगुल्ले तयार आहे. झटपट मिक्स करून घेऊया. आता हे रसगुल्ले घालताना ही रबडी थंड असावी, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवून थंडगार नाही झाली तरीही चालेल, फक्त कोमट वगैरे नको, पंख्याखाली ठेवून तुम्ही थंड करून घ्या. लहान बाळाने जरी यामध्ये बोट घातला ना तरी ती त्याला चटका लागणार नाही, थंड राहील या गोष्टीची काळजी घ्या. इतपत थंडही असावी, सांगण्याचं तात्पर्य तुमच्या लक्षात येत असेल. सगळ्या रसमलाई यामध्ये घालायच्या आहे आणि बरोबर एक 4 ते 5 तास झाकून फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे आतपर्यंत रस शोषला जातो. इतक्या अलवार हलक्या मखमली होतात की जिभेवर ठेवताच विरघळतात. छान असं आपण यांना घातलं, लगेच हे फुललेले आहे, पण लगेच सर्व करू नका, आता लगेच मजा येणार नाही. झाकून एक 4 ते 5 तासांसाठी फ्रीजमध्ये ठेवते आणि मग तुम्हाला दाखवते. मी तर म्हणेल रात्री करायची, रात्रभर सेट करायची आणि दुसऱ्या दिवशी दिवसभर खायची. तर मंडळी हे घ्या, इथे एक 4-5 तास ही अंगुरी मलाई मी फ्रीजमध्ये सेट केली. आधीपेक्षा ही रबडी तुम्हाला दाटसर दिसत असेल, कारण या रसगुल्ल्याने भरपूर सारी रबडी शोषून घेतलेली आहे. आधी कसे पांढरे होते पण आता छान रबडीच्या रंगाचे झालेले आहे, अजून फुललेले आहे. किती रसरशीत झाले पाहायचे, तुम्ही असं ऐकणार थोडी आहात. बघा, हलक्या हाताने दाबलं, भरपूर रस निघाला आणि परत रसमध्ये घातलं तर परत रस शोषून घेतलाय. झटपट आपण याला सर्व करूया. तर इतक्या प्रमाणात केलेली ही अंगुरी मलाई 4 ते 5 जणांना पुरेल, पण तुम्ही आता एका सर्विंगला किती सर्व करणार आहात त्यानुसार पहा. गार्निशिंगसाठी पिस्ता आणि गुलाबाच्या पाकळ्या घातल्या आणि हे घ्या, अगदी सुंदर अशी अलवार मखमली रसरशीत रसमलाई तयार झालेली आहे. पाहूनच पटकन उचलून खावीशी वाटते. तुमच्या तोंडात नक्कीच पाणी आलं असेल, मला माहीत आहे. या चमचाला धार नाहीये तरी धक्का लावताच तुटली आहे, जिभेवर ठेवताच विरघळते, आतून खूप सुंदर जाळीदार होते. तुम्ही सुद्धा या रक्षाबंधनला तुमच्या भावासाठी माझ्या या पद्धतीने झटपट तयार होणार ही अंगुरी मलाई जरूर ट्राय करा. सगळ्यांना इतकी आवडेल ना की मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही आहे. काश मी तुम्हाला ही आता चाखवू शकले असते. जरूर ट्राय करा मंडळी. रेसिपी कशी वाटली कमेंट करून कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अजून रक्षाबंधनसाठी काय रेसिपी पाहायची आहे कमेंट करून पटापट कळवा.